नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
नागपूर येथे राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा थरार. चोवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा tennis ball cricket association Maharashtra तसेच tennis ball cricket association Nagpur यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केली आहे, अशी माहिती डॉक्टर मोहम्मद बाबर, सचिव, Maharashtra tennis ball cricket association Maharashtra यांनी दिली. टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील जिल्हा सचिव यांनी सज्ज राहावे. ही स्पर्धा चौदा वर्ष वयोगट तसेच सतरा वर्ष वयोगट मुले मुली अशा वयोगटात होईल. टेनिस बॉल क्रिकेट हा खेळ शालेय स्पर्धेत सुद्धा समावेश करण्यात आलाय. यावर्षी राज्यस्तरीय शालेय टेनिस बॉल स्पर्धा वर्धा येथे आयोजित केल्या जाणार आहेत, अशी माहिती डॉक्टर मोहम्मद बाबर यांनी दिली. सर्वात महत्त्वाचे, ज्या विभागाचे विभागीय स्पर्धा बाकी आहे त्यांनी विभागीय स्पर्धा संपन्न कराव्या. जुन्नर प्रतिनिधी ऋषिकेश वालझाडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.